Smart Ahmednagar News.
पडेगाव ते दौलताबाद टी पॉइंट या रस्त्याचा रुंदीकरण अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. या पररस्त्यावर मोठे मोठे चौक आहे, अनेक दुकाने आहेत, शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, मेडिकल, पेट्रोल पंप व सुखसुविधा म्हणून सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत पडेगाव ते मिटमिटा या दरम्यान गर्दी दिसून येत आहे. रस्ता रुंद नसल्यामुळे नागरिकांना बऱ्याच समस्या निर्माण झाल्या आहेत. नागरिकांना सावधगिरीने पुढे जावे लागत आहे. या मार्गावर देवगिरी किल्ला, दौलताबाद घृणेश्वर मंदिर, वेरूळ, भद्रा मारुती मंदिर, जरजरी जरबक्ष दर्गा खुलताबाद येथे दर्शनासाठी भाविक आणि पर्यटक येथून येतात आणि जातात. तर इथे वाहने वाहतुकीचे प्रमाण वाढले आहे. वाहन जास्त वेगाने धावत असल्याने इथे अपघाताची भीती निर्माण झाली आहे. शासनाला, नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाला नागरिकांनी पाच सहा वेळा तक्रारी देऊन या समस्याचं समाधान होत नाही. म्हणून नगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभागाने शासनाने पडेगाव रस्त्याची दखल घेऊन रस्ता लवकरात लवकर रुंद करा असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते फुलचंद तुपे व सामाजिक कार्यकर्ते सय्यद जाकीर यांनी केले आहे. प्रतिनिधी जाकीर शेख.